कृषी उत्पन्न उपबाजार समिती अंदरजुल येथे मका सोयाबीन तसेच भुसार धान्य लिलावास आजपासून सुरुवात झाली असून यवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सविता पवार उपसभापती संध्या पगारे सचिव के आर व्यापारे यांच्या प्रमुख उपस्थितीत या धान्य लिलावाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी बाजार समिती संचालक सह शेतकरी उपस्थित होते आज अंदर सुलेथे मका आणि सोयाबीन आणि भुसार मालाचा शुभारंभ होत आहे शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा आणि शेतकऱ्यांना सांगण्यात येते की माल हा मार्केटमध्येच आणावा आणि कोणाच्याही मोल बळी पडून माल हा व्यतिरिक्त विकू नये आणि तुम्हाला मालाचं पेमेंट हे रोख पेमेंट मिळालं काही अडी अडचणी असतील तुमचा म्हणजे रोख पेमेंट जर कोणी दिला नाही तुम्हाला तर मार्केटचे सगळं संचालक लोक आणि कर्मचारी लोक जबाबदार राहतील आणि मार्केटमध्ये जो मार्केटचा फायदा होईल व्यापाऱ्यांचा फायदा होईल आता आपलं मार्केटचं उत्पन्न हे एक कोटीपेक्षाही वाढलं पाहिजे पंचेचाळीसशे आणि मकाला एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये असा भाव मिळाला तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आपण अंधरसूर